मित्रांनो, देवळं मंदिरं म्हणजे केवळ श्रद्धेचं ठिकाणं नाहीत, तर ती ठिकाणं आपल्याला इतिहास सांगतात, संस्कृती सांगतात आणि एक मोठं सामाजिक बंध तयार करतात. राज्य सरकार आता महाराष्ट्रातील प्रमुख धार्मिक स्थळांच्या जतन, संवर्धन आणि विकासासाठी चार हजार आठशे वीस कोटी रुपयांचा ऐतिहासिक निधी जाहीर करत आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं, हजारो कोटींची रक्कम. हा निधी फक्त मंदिरांच्या दगडी भिंतींचा राजशृंगार करण्यासाठी नाही, तर त्या स्थळांच्या सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि सामाजिक आणि आर्थिक विकासासाठी आहे. मित्रांनो, गेल्या महिन्यातच महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळानं एक महत्त्वाचा निर्णय दिला. अहिल्यानगरच्या बैठकीत ही योजना मंजूर झाली. सरकारनं ठरवलंय की महाराष्ट्रातील काही प्रमुख धार्मिक स्थळांच्या विकासासाठी, त्यांच्या सुरक्षिततेसाठी, त्यांच्या धार्मिक महत्त्वाला जपण्यासाठी आणि त्या स्थळांचा ग्रामीण भागाच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून द्यायचा आहे. यामध्ये फक्त वास्तूंची दुरुस्ती नाही, तर त्या ठिकाणांवर येणाऱ्या भाविकांना सोयीसुविधा देणं, पर्यटन वाढवणं, रोजगार निर्माण करणं आणि नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळ्याचा स्वच्छ, संघटित आणि प्रभावी संचालन करणं या सगळ्याचा यामध्ये समावेश आहे. मित्रांनो, तुम्हाला कदाचित माहिती आहेच की महाराष्ट्रात अनेक देवस्थान आहेत ज्यांचं ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व प्रचंड असं मोठं आहे. परंतु या योजनेत काही प्रमुख देवस्थानं आणि तीर्थक्षेत्रांचा विशेष समावेश करण्यात आला आहे. तुळजापूरचं tulabhavani मातेचं मंदिर, kolhapur चं mahalaxmi मातेचं मंदिर, mahurgad, त्र्यंबकेश्वरचं ज्योतिर्लिंग आणि अष्टविनायक मंदिर माळा हे प्रमुख स्थळ आहेत, ज्यांच्यासाठीच या निधीची तरतूद करण्यात आली आहे. tulabhavani मातेचं मंदिर हे केवळ महाराष्ट्रातीलच नाही, तर संपूर्ण देशातलं एक प्रसिद्ध शक्तिपीठ आहे. इथं देवी भवानीची पूजा होते आणि सांगितलं जातं की या मंदिरात देवीनं महिषासुराचा वध केला होता. tulabhavani मंदिर हे छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवी आहे. यामुळेच तुळजापूरच्या भवानी मातेचं धार्मिक महत्त्व प्रचंड मोठं आहे. राज्य सरकारनं tulabhavani मंदिरासाठी अठराशे पासष्ट कोटींचा निधी मंजूर केलाय. हा निधी या मंदिराच्या सभोवताली, मंदिराच्या देखभालीसाठी आणि भाविकांना मिळणाऱ्या सुख सुविधांसाठी वापरण्यात येणार आहे. तुळजापूरमध्ये दरवर्षी लाखो भाविक येतात आणि नवरात्रोत्सवाच्या काळात तर येथील उत्सव प्रचंड मोठ्या प्रमाणावर होतो. kolhapur मधील mahalaxmi मातेचं मंदिर, ज्याला लोक अंबाबाई म्हणून ओळखतात, हे मंदिर खरंच एक अद्भुत वास्तुकला आणि इतिहास आहे. हे मंदिर चालुक्य राजा कर्णदेव यांनी सहाशे सत्तावीस साली बांधल्याचा इतिहास आहे. मंदिराची बांधणी काळ्या दगडात हेमाडपंथी शैलीत आहे, जी महाराष्ट्रातील पुरातन वास्तुकलेची खास ओळख आहे. या मंदिरात असलेली देवीची मूर्ती ही खडकात कोरलेली शाळीग्राम दगडाची आहे. mahalaxmi मंदिराला शक्तीच्या साडेतीन प्रमुख पीठांपैकी एक पूर्ण पीठ म्हणून मान दिला जातो. महाराष्ट्र सरकारनं या मंदिराच्या संवर्धनासाठी चौदाशे पंचेचाळीस कोटींची तरतूद केली. मित्रांनो, असा निधी मिळाला की मंदिराचा सांस्कृतिक वारसा जपण्याबरोबरच त्याच्या आसपासच्या परिसरात पर्यटकांना अधिक चांगल्या सेवा देता येतील. नांदेड जिल्ह्यातील mahurgadaकडे वळूया. mahurgad तीन डोंगरांवर वसलेलं एक अत्यंत पवित्र धार्मिक ठिकाण आहे. इथं रेणुका देवीचं मंदिर आहे, ज्यांना शक्ती स्वरूप मानलं जातं. ही गोष्ट देखील महत्त्वाची ठरते. mahur हे ठिकाण तीन मंदिरांसाठी प्रसिद्ध आहे. रेणुकादेवी मंदिर, अनुसया माता मंदिर आणि दत्तात्रय मंदिर. इतिहासात पाहिलं तर mahurgadaचा उल्लेख सहाव्या शतकात चालुक्यांच्या काळात झाला आहे आणि नंतर यादव, बहमनी, निजामशाही यांच्याही काळात हे धार्मिक क्षेत्र फार महत्त्वाचं मानलं गेलं. राज्य सरकारनं mahurgadaच्या विकासासाठी आठशे एकोणतीस कोटींचा निधी मंजूर केला आहे. हे निधी फक्त मंदिरांसाठी नाही तर आसपासच्या परिसराच्या विकासासाठी, भाविकांची सोय करण्यासाठी आणि पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी वापरला जाणार आहे. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर मंदिर हे भगवान शिवाचं बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. या मंदिराचं महत्त्व इतकं मोठं आहे की इथं गोदावरी नदीचा उगम मानला जातो. शिवपुराणात आणि इतर अनेक पुराणांमध्ये याचा उल्लेख आहे. त्र्यंबकेश्वरचं ज्योतिर्लिंग त्रिमुखी स्वरूपाचं आहे, ज्यामुळे त्याला त्र्यंबकेश्वर असं नाव मिळालंय. मंदिराची बांधणी हेमाडपंथी शैलीत काळ्या दगडात झाली आहे आणि पेशव्यांनी सतराशे चाळीसच्या सुमारास या मंदिराचा पुनर्विकास केला. येथे दर बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो, जो धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. राज्य सरकारने या मंदिरासाठी दोनशे पंच्याहत्तर कोटींची तरतूद केली. kolhapur आत त्र्यंबकेश्वर शिवाय श्री ज्योतिबा देवस्थानासाठीही दोनशे एकोणसाठ कोटींचा निधी राखून ठेवण्यात आला आहे. श्री ज्योतिबा देवस्थान महाराष्ट्रातील एक प्रख्यात देवस्थान आहे, जिथं भाविक मोठ्या संख्येनं दर्शनासाठी येतात. महाराष्ट्रातील अष्टविनायक मंदिरमाळा, ज्यामध्ये आठ प्रमुख गणपती मंदिरांचा समावेश होतो, त्यासाठी राज्य सरकारनं एकशे सत्तेचाळीस कोटींची तरतूद केली. या मंदिरांमध्ये मयुरेश्वर, सिद्धिविनायक, बल्लाळेश्वर, वरदविनायक, चिंतामणी, विघ्नेश्वर आणि महागणपती मंदिरांचा समावेश आहे. तपाती आठव्या मंदिराच्या म्हणजे गिरिजात्मक लेण्याद्री मंदिराचा यादीत समावेश नाही. मित्रांनो, ही योजना केवळ धार्मिक स्थळांच्या सुंदरतेसाठी नाही, सरकार धार्मिक पर्यटकांना चालना देऊन ग्रामीण भागांचा सर्वांगीण विकास करणार आहे. म्हणजे या निधीमुळे मंदिराची भव्यता वाढेल, भव्य उत्सवांचं आयोजन होईल, पण त्याचवेळी स्थानिकांना रोजगार मिळेल, पायाभूत सुविधा तयार होतील, पर्यटकांच्या सोयीसाठी सुविधा उपलब्ध होतील आणि परिसराचा सामाजिक सांस्कृतिक विकास होईल. प्रकल्पातून धार्मिक स्थळांचा तसेच त्या परिसराचा टिकाऊ विकास व्हायला हवा. धर्म आणि विकास यामध्ये एक समतोल राखणं फार कठीण आहे, पण यशस्वी झाल्यास महाराष्ट्राच्या धार्मिक पर्यटनाच्या इतिहासात हा एक सुवर्ण प्रकरण ठरेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या मोठ्या निधीमुळे या योजना महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने कितपत प्रभावी होऊ शकतात आणि या धार्मिक स्थळांच्या विकासानं महाराष्ट्राच्या सामाजिक आणि आर्थिक स्थितीत काय बदल घडवून आणू शकतो? तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र वार्ता या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.